नमस्कार मित्रांनो, मी निखिल घोले आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Nikhil Ghole Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर आज पुन्हा एकदा माझी भटकंती आहे अलिबागला. माझ्यासोबत आहे बघा प्रज्वल, प्रज्वल मोंडकर व्लॉग्स. तर आम्ही गेल्या वेळेला तुम्ही माझा व्लॉग बघितला असेल अलिबागची सिरीज, त्याच्यामध्ये आम्ही दोघं रोहित आणि ऋषी म्हणजे आम्ही हे सर्व आमची गँग आली होती अलिबागला अलिबाग एक्सप्लोअर करायला. आणि बहुधा केलासुद्धा ना प्रज्वल आपण एट्टी पर्सेंट आम्ही एक्सप्लोअर केला, ट्वेंटी पर्सेंट जे आहे ना तो आमचा हा तुम्ही टायटल आणि थंबनेलवरून तर ओळखलंच असेल आम्ही कुठे आलो आहोत, तर खांदेरी किल्ल्यावर आलो आहोत.
हो, फक्त खांदेरी किल्ला राहिला.
तर खांदेरी किल्ला फक्त राहिला, तर म्हटलं चला आज फ्री होतो, संडे होता, तर आज येऊया खांदेरी किल्ल्याला भेट देऊया. खांदेरी किल्ल्यावर येण्यासाठी ना आम्ही घरातून काहीतरी सकाळी म्हणजे मुंबईवरून सांताक्रूजवरून आम्ही आणि प्रज्वल आम्ही दोघं सकाळी सात वाजता निघालो. त्याच्यानंतर आम्ही तिथून गेलो सरळ चर्चगेटला. चर्चगेटवरून गेटवे ऑफ इंडियाला आम्ही ब फेरी पकडली, Gateway of India to Mandwa jetty. त्याच्यानंतर मांडवावरून ती बस सुविधा असते, तिथून आम्ही मग थळ नाक्याला उतरलो आणि थळ नाक्यावरून आम्ही शेअरिंग ऑटो करत इथपर्यंत आलो. आता शेअरिंग ऑटोची
तर दादा, तुमचं नाव काय?
अश्विन बुंदके.
परत बोला.
अश्विन बुंदके.
अश्विन बुनके. तर तुमच्या बोटी असतात इकडे, तर टायमिंग काय असतो बोटिंगचा?
हो, माझ्या बोटी असतात. टायमिंग आम्ही काय सकाळी आठ ते संध्याकाळी पाच पर्यंत कंटिन्यू चालू ठेवतो.
संध्याकाळी पाच पर्यंत ना?
हा, तर कसं आहे, जाणारी पब्लिक आहे. इतर किल्ल्यामध्ये कसं आहे, अर्धा ते पाऊण तास फिरायला देतात.
बरोबर
आम्ही त्यात मॉडिफिकेशन केलं म्हणजे कसं आहे, आम्ही फक्त दोनच टायमिंग खातो. एक तर जाण्याचा टायमिंग आठचा आणि येण्याचा संध्याकाळी पाचचा. मग त्यामधल्या याच्यामध्ये फेऱ्या चालू असतात.
बरोबर बरोबर.
मग एकदा किल्ल्यामध्ये मग पर्यटक गेल्यानंतर मग येण्याचा टायमिंग त्यांनी ठरवायचा आहे, किती वेळात यायचं बाबा.
त्यांनी ठरवायचा, बरोबर
कोण अर्ध्या तासात, कोण एक तास, कोण कोणाला दोन तास थांबायचं असते, कोणाला चार तास थांबायचं असते.
बरोबर बरोबर. ते
मग काही सकाळी आठ वाजता जातात, संध्याकाळी पाच वाजता येतात.
पाच वाजता येतात, बरोबर. कारण कसं आहे, खांदेरी किल्ल्यावर कसं यायचं हे बहुतेक लोकांना माहिती नाहीये, तर म्हणून
ही लोकांची समज आहे आणि काही लोकांची समज पण अशी आहे की किल्ल्यात कोण नेत नाही, किल्ला बंद आहे. पण किल्ला एक सप्टेंबर ते पंचवीस मे पर्यंत कधीही बंद नसतो, कुठल्याही वाराला बंद नसतो.
बंद नसतो, बरोबर.
आणि खांदेरी पण नाही, खांदेरी उंदेरी,
खांदेरी उंदेरी सुद्धा, बरोबर.
फक्त उंदेरी उंदेरी जे आहे ना ते लोटाईडला करावं लागतंय. पण उंदेरी खांदेरी कधीही करता येते, पण उंदेरी जे आहे ते फक्त आम्ही सांगू त्या टायमिंगमध्ये तुम्ही जर आला तर तुमची उंदेरी त्या दिवसाला शंभर टक्के होणार,
हो, त्या दिवसाला शंभर टक्के होणार, बरोबर. म्हणजे आता खांदेरीसाठी बोटी अवेलेबल आहेत.
अवेलेबल आहेत आता. आणि उंदेरी ज्या लोकांना उंदेरी करायची होती ते सकाळी आले होते सात वाजता, त्यांची उंदेरी पण झालेली आहे.
हा, उंदेरी पण झाली आहे, बरोबर. तुमचा नंबर जरा सांगा ना आपल्या प्रेक्षकांना.
माझा नंबर आहे nine seven six seven double zero eight four seven two.
तर
तर मित्रांनो कधीही तुम्हाला खांदेरी किल्ल्यावर यायचं झालं ना, खांदेरी आणि उंदेरी हे दोन्ही किल्ले जर करायचे झाले ना तर तुम्ही या काकांना ना नक्की कॉन्टॅक्ट करा. मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि जे काही डिटेल्स आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तर पंधरा वीस मिनिटानंतर इथे वेटिंग केल्यानंतर आता आमची फायनली बोट आलेली आहे. ती बघा, तुम्ही बघू शकता, ती बघा हीच आहे ती बोट. आता याच बोटीने आम्ही खांदेरी किल्ल्याला जाऊ.
बघा केवढ्या पाण्यात आहेत आणि तो कुत्रा बघा.
स्वयंभू आहे, पाषाण आहे देव.
अच्छा.
आणि हे सगळे घंटा आहेत त्या नवसाच्या आहेत, सगळ्या बांधलेल्या नवसाच्या घंटा आहेत.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
हे मंदिर बांधलंय किल्ला बांधायच्या अगोदर, जे किल्ला बांधला शिवाजी महाराजांनी, किल्ला बांधायच्या अगोदर हे पहिलं मंदिर बांधलं, त्याच्यानंतर किल्ला बांधलेला आहे.
हम्म, हम्म. किल्ला बांधला.
हा, आणि अठराशे सदुसष्ट मध्ये त्याचा जीर्णोद्धार केला एक इंग्रज अधिकारी आहे, तेव्हा त्या काळी शंभर रुपयात मंदिर बांधलेलं आहे.
बरं. हो,
हो,
आताचं मंदिर जे पाहता तुम्ही ते शंभर रुपयात बांधलेलं आहे.
शंभर रुपयात बांधला.
शंभर रुपयात मंदिर.
हा, त्या काळी शंभर रुपयात बांधलेलं आहे अठराशे सदुसष्ट मध्ये.
हम्म, हम्म.
हम्म.
अठराशे सदुसष्ट.
आणि हे स्ट्रक्चर सगळं तेच आहे, तेव्हाच आहे. हे फक्त पत्रे आणि लादे आम्ही चेंज केले आहे, बाकी
अच्छा,
अच्छा अच्छा.
स्ट्रक्चर तसंच आहे त्याचं.
अच्छा, म्हणजे हे वासे वगैरे दिसत आहेत तेव्हाचेच
वाशे वगैरे ते सगळे तेव्हाचेच आहेत,
जुने आहेत.
आहे.
जुनेच आहेत. आणि ही घंटा आहे ही अठराशे एक्क्याण्णव ची आहे. ही एकच अशी घंटा आहे की ती पहिली पूर्वी लावलेली आहे. आणि हे आताच्या ते नवसा नवसाच्या आहेत सगळ्या.
अच्छा
या सर्व
अच्छा.
नव हा सगळ्या नवसाच्या आहेत.
नवशाच्या घंटा. हे बघा, हे किती अशा घंटावरती दिलेल्या आहेत.
अच्छा, म्हणजे ही इंग्रजांच्या
हे बघा.
हे इंग्रजांच्या काळातले आहे, अठराशे
काळातली आहे. बरोबर.
वा, हिचा धातू पण असा वेगळा आहे, खूप जाड आहे.
एक्क्याण्णव ची. धातू वेगळा आहे. प्रत्येक तुम्ही घंटी वाजवून बघा आणि ह्याचा आवाज बघा. ही चर्च मध्ये जी लावतात ना तशी आहे.
हम्म. हम्म.
अच्छा, तशी आहे.
ह्याचा आवाज वेगळा येणार तुम्हाला प्रत्येक आपल्या
हा, बरोबर.
बघा.
इंडियन ह्याच्या मटेरियलपेक्षा.
बरोबर.
आणि हिचा काहीतरी हा
हम्म, हा घुमतोय जास्त.
हा,
हम्म, हम्म, हम्म. आणि हे इथे देव दिसत आहेत हे.
हे देवाचे गण
कण.
अच्छा.
आहेत, त्यांच्या बहिणी भाऊ असे सगळे ठेवलेले
हम्म.
Okay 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 okay. आणि इथे मासा पण एक त्याचा तलवार म्हणून देतात ते एक ऐकलंय मी.
बायांचे आहे. हा, एक हा सोंडाला मासा म्हणून आम्ही बोलतो. सोंडाला मासा आम्ही याला बोलतो.
हा.
अच्छा, हा मासा असतो.
हा हा मासा कोणाच्या आमच्या बोटीला मिळाला
हा.
हम्म.
कोळी जमातीमध्ये कोणाला भेटला तर हे त्याचं पुढचं हे काढून देवाचं शस्त्र म्हणून देवाला अर्पण करतात.
अच्छा.
अच्छा
तर आणताना पण त्याला मानपान द्यायला जातो सगळं.
अच्छा.
अच्छा,
अच्छा, म्हणजे हे त्या माशाचं टोक आहे पुढचं.
हा, टोक म्हणजे त्याचा एक भाग आहे, सोंड
ही सोंड बोलू शकतो.
शस्त्र आहे
सारखंच आहे,
हा.
दातासारखं.
शस्त्रच आहे त्याचं.
अच्छा.
आपल्याला जसे हात दिलेले आहेत तसे त्याला प्रोटेक्ट करायला दिलेले आहे.
हा. अच्छा, आता हे किती असं मी अगोदर बघितलं व्हिडिओमध्ये की इथे असं खूप सारे असे भरलेले होते,
अच्छा अच्छा अच्छा. बापरे.
हो, आता ते थोडेसे खराब झालेत म्हणून आम्ही बाहेर काढून ठेवलेत.
आता काढले. अच्छा.
आता जे चांगले स्थितीमध्ये आहेत तेच ठेवलेत आम्ही इथे.
हा, त्याचे दातच बघा ना किती मोठे असे आहेत.
बरं
हम्म. आणि तिथे पण टाकले आहे.
बरोबर.
दोन हजार तेरा नंतर दुसरा शक्यतो नाही भेटलाय माझ्या माहितीत तरी नाही दुसरा.
अच्छा.
अच्छा अच्छा, दोन हजार तेरा नंतर नाही भेटला
अच्छा.
नाही, इथे कोणी आणलाय नाही.
तो मासा?
भेटले असतील
आणला नाही कोणी.
हा.
भेटले असतील सर्व कोळी जमातीमध्ये भेटतात, पण ते कोणी आणलंय नाही.
हा.
दोन हजार
आणलं नाही.
अच्छा.
तेराचाच हा माझ्या माहितीतला आहे.
अच्छा, म्हणजे ते कोणाला बोटीला लागला की इथे आणून ते मा
बरोबर.
हा, देवाचं शस्त्र म्हणून देवाला अर्पण
देवाला अर्पण करतात.
शस्त्र म्हणून देतात बरोबर.
करतात.
अच्छा.
आणि इथे जत्रा वगैरे कधी असते तुम्ही?
जत्रा इथे म्हणजे असं मान देतात आमची जे कोळी लोक आहेत ती मार्गशीर्ष मध्ये शक्यतो मान देतात.
बोटींचे जो जे आहे आमच्या आता गाव गावाचा एक मान असतो बोटी लोक बोटी नाप्या लोकांचा, तो मार्गशीर्ष मध्ये देतात.
हम्म, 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 हम्म.
आमचे थळचे, नवगावचे जी बाजूची बंदर आहेत ते देतात.
बरं.
आणि बाकी जे नवस बोललेले ते मार्गशीर्ष नंतर किंवा मार्गशीर्ष मध्ये जे खातात, आता मार्गशीर्ष कोण कोण पाळतात तर मार्गशीर्ष मध्ये शक्यतो मान द्यायला कोण येत नाही, पण शक्यतो मार्गशीर्ष मध्येच आमचे जे कोळी लोक आहेत नागव्यांचे ते मान देतात.
हम्म, हम्म. येत नाही. कोळी लोक मान देतात.
बरोबर.
बरोबर. म्हणजे भरपूर हे जुनं मंदिर आहे, प्राचीन.
जुनं मंदिर आहे. जुनं म्हणजे आता हे शिवाजी महाराजांच्या काळातलंच आहे.
बरोबर.
शिवाजी महाराजांच्या म्हणजे शिवाजी ज्या किल्ला बांधला तेव्हाच हे मंदिर, मंदिराची पहिली स्थापना केली, नंतर किल्ला बांधला.
मंदिर आहे. मी असं पण ऐकलंय की कोणतरी इथून दगड घेऊन गेलेला, मग तो घरी त्याच्या काहीतरी प्रॉब्लेम झाला, मग त्याने
किल्ला बांधलेला.
हा
परत इथे आणून सोडला, असं सुद्धा काहीतरी ऐकलंय मी.
हा एक हा एक हे आहे, हे बघा, हा एक हे आहे.
अच्छा. हा.
ते इथून मित्रांसोबत तो आलेला, तर मित्रांनी मस्ती मस्तीने त्याच्या बॅगेत टाकला, काय पिशवीत टाकला,
अच्छा. हा. हम्म.
हम्म.
तर घरी गेला. त्यांनी घरी गेला म्हणून त्यांनी ठेवून दिला असंच इथला आहे म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
पण त्याला तो थोडासा हे त्रास द्यायला लागला आणि मग हे वाढत पण गेला.
वेगळा वाटला. अच्छा.
हा होता तर छोटा होता, पण हे त्याचा त्यांनी आकार पण बदलला, देवाचं रूप घेतलं आणि
हम्म.
हां.
थोडासा वाढत पण चाललेला. तर त्याला त्रास व्हायला लागला म्हणून त्यांनी सर्व इथे चौकशी केली, विचारणा केली आणि जेजुरीला जाऊन त्यांनी विचारलं तेव्हा त्यानं एका यांनी सांगितलं की तू कुठून का आणलंस?
अच्छा अच्छा. हम्म. हम्म.
तर तो बोलला का असं असं आहे, मित्रांनी माझ्या ते घरात आहे माझ्या. ते बोलते तो तिकडे नेऊन मानपान करून त्याचा ठेवून, म्हणजे त्यांनी इथे आणून ठेवून दिलंय,
ठेवून दे.
अच्छा.
अच्छा, मग तो दगड आता इथेच असतो असा.
इथेच आहे.
हे बघा.
आता हा एक दीड एक दीड महिन्यापूर्वी आणून दिलाय त्यांनी.
हा देव
अच्छा.
आणून दिला. बरोबर.
हे बघू शकता मित्रांनो, बघा हाच तो दगड आहे आणि ह्याची अगोदर साईज जी होती ना, ते हे दादा म्हणतात आहे की एकदम लहान होतं आहे बघा.
छोटी होती.
आणि हे प्रॉपरच हा, हे म्हणजे मी हे बोलू शकतो माझ्या हातामध्ये मी देवाला घेतलेलं आहे, एक लहानसं बाळ जसं असू शकतं हे तसं काहीतरी आहे.
हा त्याचा रूप पण चेंज झाला, हे तो गोल आकाराचा होता.
आणि बरोबर आता हे बघा, हे देवाची हात लहान अशी ही आणि ही बघा ही मोठी, हे same as it is same आहे. हे बघा काहीच दोघांमध्ये बदल नाही आहे. तर चांगली माहिती दिली दादा तुम्ही. तर तर मित्रांनो आता आमचा वेताळदेवाचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आम्ही आता पुढे निघालो आहोत हा पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करायला. या किल्ल्यावर खूप अशा वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहेत. MAGICLE STONE म्हणून जर तुम्ही ऐकलं असेल म्यूज, ती गोष्टसुद्धा एक आहे. आणि एवढं सर्व हा समुद्र हा जो किल्ला आहे तो पूर्ण चारी बाजूने वेढला गेलेला आहे आणि ह्याच्या मधोमध आहे ना गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत, तर त्यासुद्धा मला बघायचं आहे. आणि इथून मी म्हणजे वेताळदेवाच्या मंदिराकडून पुढे चालत येत असताना माझ्यासमोर एक अशी गोष्ट आहे जी एकदम अशा वाईट परिस्थितीमध्ये आहे, पण होप की काही हा व्लॉग खूप लोक असे बघतीलच आणि ही गोष्ट जर व्हायरल झाली, खूप लोकांनी बघितलं तर या गोष्टीला आपली बरोबर जागा मिळेल. तर ती गोष्ट ही काय आहे हे तुम्हीसुद्धा बघा.
हे बघा इथे तोफ आहे. ही तोफ अशा काहीतरी बाजूला सर्व दारू बारूच्या वगैरे सर्व बाटल्या पडलेल्या आहेत आणि त्याच्या मधोमधच ही तोफ पडलेली आहे. आम्ही किल्ल्यातून किल्ला असा सर्व फिरत असताना आम्हाला एक अशी फॅमिली भेटलेली आहे ज्यांनी ओळखलं आमच्या दोघांना पण, आणि ते आता आम्हाला ना इथे जेवणासाठी इन्व्हाइट करत आहेत. हे बघा ते.
मी तरी किल्ल्यावर फर्स्ट टाइम असं जेवायला बसलो.
तर हे फर्स्ट टाइम असं असं आमचं असेल, अशी फॅमिली आम्हाला भेटली आहे आणि आम्हाला मस्तपणे खाऊ घालते. तर thank you तुमच्या सर्वांना.
आणि ज्याने जेवण बनवले तो हा
हे बघा, या दादाने ते जेवण बनवलेलं आहे. तर जेवणामध्ये काय आहे?
चिकन चिकन आणि भाकरी.
चिकन आणि भाकरी. वा प्रज्वल, हे आपलं फर्स्ट टाइम असेल असं की आम्ही किल्ल्यावरती जाऊन फर्स्ट टाइम असं नॉनव्हेज खातोय. भले आम्ही मंदिर वगैरे सर्व आता केलेलं, तर मंदिरात आता परत नाही जाणार आहोत, म्हणून आता हे खातोय.
पण तो दुर्दैवानं तो योगच येत नव्हता.
हम्म.
आज अचानक तो योग आलेला, जुळून आलेला आहे.
हम्म, हम्म.
आणि मी त्या मंदिरातील पुजाऱ्यांना पण सांगितलं की असं असं आहे म्हणून.
हम्म.
ते म्हणाले की जेव्हा तुम्हाला देव बोलवेल ना तेव्हाच तुम्ही येणार.
देव बोलवतो.
तेव्हाच तुम्ही येणार, बरोबर.
आणि ते खरोखरच आज आलं.
हे झालं, बरोबर. आम्ही पण येऊन गेलेलो थळवरना, कारण बोटीच नव्हत्या अवेलेबल.
हां,
मग आता परत योग आला आणि आलो आम्ही. असं आहे.
नाही आमचं नेक्स्ट टाइम येणार तर बँच घेऊन येणार.
काकी फुल एनर्जेटिक आहेत आपल्या.
अरे नाही, ह्याचे ह्याचे मित्र आहेत ना, त्यांच्या बँजो ते ह्यांना म्हटलं आपण परत येऊ बँजो.
अच्छा,
हे बघा, फॅमिली पिकनिक आपण जी बोलतो ना आणि त्याची जी मजा असते ही तुम्ही अशी अनुभवू शकता. आणि आ- अजूनपर्यंत आम्ही जिथे कुठे गेलो आहे आम्हाला अशा फॅमिली खूप मिळालेल्या आहेत. त्याचं कारण म्हणजे तुमचं प्रेम.
लोक बघतात ना म्हणून.
पण ह्याच्यापेक्षा
तर मित्रांनो, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. ते हे बघा, ही सर्व जेवण झालेलं आहे,
सोबत पाण्याच्या बॉटल नको का रे?
सर्व इथून निघतोय. आणि हे जे काका आहेत यांच्यावर चांगली अशी आम्हाला गप्पा गोष्टी करायला मिळालेल्या आहेत. तर अं, हा जेव्हा ब्लॉग बनेल ना मी तुम्हाला हा पाठवेन, नक्की तुम्ही बघा. माझा आणि प्रज्वलचा दोघांचा आम्ही तुम्हाला पाठवतो. ओके, चला तर मग आता आपण एक्सप्लोअर करूया पूर्ण किल्ला. आता आम्ही जेवायला बसलेलो तर ह्याच्या आजूबाजूला नाही बघा, इथे एक तोफ पडली ही जी मी तुम्हाला दाखवली, आणि इथे हे बघा ह्या अशा दोन तोफा पडलेल्या आहेत. चिकन खाण्या अगोदर आम्ही विचारलं इकडे स्थानिक लोकांना की आता जेवणामध्ये असं असं आहे तर खाल्लं तर चालेल का, कारण मी आजपर्यंत मी आणि प्रज्वल आम्ही दोघांनी सुद्धा, हो की नाही, आजपर्यंत सुद्धा गडावरती कधीच चिकन नाही खाल्लेलं आहे, मग तो कोणताही गड असू दे.
कधीच नाही, फर्स्ट टाइम, फर्स्ट टाइम.
तर इथे आता आम्हाला ते भेटले, जी फॅमिली भेटली त्यांनी आम्हाला सांगितलं की हा प्रसाद होता वेतादेवासाठी.
हे देवाचंच असतं.
मग आम्ही एकदा कन्फर्म केलं स्थानिक लोकांकडे, ते बोलले हो हा प्रसाद आहे. तर मग आम्ही प्रसाद समजून ते खाल्लेलं आहे आणि जास्त असं नाही, पण आहे जे आहे ते आहे. तर मग आता खाऊन पिऊन झालेलं आहे आणि झाली तिथे आमची अर्धी, म्हणजे आम्ही बोलू शकतो फॅमिली ट्रिप फॅमिली ट्रिपचा एक अनुभव केलेला आहे आम्ही आता.
जे जेवणाचा खर्च वाचला आमचा. काकींनी फुल मदत केली. भाकऱ्या पाहिजे तेवढ्या खावा बोलले, आहेत भरपूर.
हम्म, काकी thank you. तर बघत असाल तर व्हिडिओ thank you.
बघत असाल तर व्हिडिओ, thank you.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा. तर.
हे बघा, किल्ल्याच्या परिसरामध्ये हे आतमध्ये असं तुम्हाला हे टाका दिसतंय, हे गोड्या पाण्याचं टाका आहे आणि असं खूप मोठं आहे. बहुतेक हे पावसाळ्यामध्ये भरत असेल वरपर्यंत. आता एवढं पाणी याचं आटलेलं आहे आणि थोडं गढूळसुद्धा आहे. वेताळदेवाच्या मंदिरातून काही या रस्त्याने असे पुढे चालत आल्यानंतर आहे ना हे असं बुरुज तुम्हाला दिसेल आणि या बुरुजाच्या इथून असं सरळ जर तुम्ही खाली बघाल नाही बघा, हे असं मला काहीतरी चोर दरवाजा दिसतोय. तर आता खाली जाऊन मी बघतो नक्की आहे काय ते. आणि बघा इथे सुद्धा एक तोफ पडलेली आहे. तर मित्रांनो हा दरवाजा नाही आहे, हा जर आतमध्ये जाऊन असं बघितलं ना तर हे बघा, हे अशी ना एक पूर्ण अशी खोली दिलेली आहे. हे बघा, हे पूर्ण काळोख आहे आतमध्ये,
ही वाट आहे आपली, म्हणजे काय बोलतात ना आपण,
पाण्याची वाट.
हा पा
हा तर बघा या बारक्या मुलाने ना आपल्याला एक मस्त अशी माहिती दिलेली आहे.
तर
बोल बघू काय बोललास तू आता?
ही एक पाण्याची म्हणजे आपली गुप्त वाट आहे.
हा,
ती एक काय कारणामुळे बंद केली ती, कारण की इथं काय काही लोक म्हणजे दारू नाही म्हणजे ते आता वेगवेगळे काय काय म्हणजे काल लोक असे म्हणून त्याचा फायदा उठून करायचे, त्यासाठी मग सरकारने ती भिंत हे केली, बंद केली.
दारू वगैरे प्यायची. हा ओके, समजलं. हा हा बंद केली. तर या भिंतीवर ना आता असं हा म्हणतोय मला, इथे ना एक असं ना लहानसं असं होल आहे. हे बघा हा होल आहे, या होलमधून आहे ना अशी हवा पास होते आणि या साईडला पण असं आहे. म्हणजे ही भिंत ना आत्ता जस्ट अशी बंद केली असेल, काहीतरी दोन तीन वर्ष झाली असतील. हे बघा केवढी मोठी आहे ती. या किल्ल्याच्या परिसरात नाही बघा, माझ्या मागे बघाल, ही बघा ही सुद्धा एक तोफ आहे. ही अशीच इथे सर्व खूप साऱ्या अशा तोफा आहेत इथे. हे ना अशा अस्ताव्यस्त पडलेलं आहे. यांचं काहीतरी म्हणजे सरकारने बघितलं पाहिजे, ह्यांना त्यांची प्रॉपर अशी जागा नेमून एक दिली पाहिजे. आणि जसं मी ना <clears throat> या तटबंदीला बघतोय तरी तटबंदी जर तुम्ही बघाल ना, हे बघा हे मोठमोठे दगड आहेत ना एकावर एक असे ठेवले गेलेले आहेत. त्यांना मध्ये असं काहीच म्हणजे असं चुना आणि गूळ असं काहीच लावलेलं नाही आहे. हे बघा एवढे मोठमोठे दगड आहेत ते. थोडंसं पुढे आल्यानंतर आहे ना इथे अशा मोठमोठे असे दोन तोफा दिसतात. हे बघा एक ही एक अशी तोफ आहे आणि ही तोफ आहे. आता एवढ्या उन्हामध्ये सुद्धा या तोफा ना थंड आहेत, एवढ्या गरम नाही आहेत. हे बघा.
तर या किल्ल्यावरती आम्ही असे फिरताना ना आम्हाला जागोजागी म्हणजे कसं बोलू आता मी, जागोजागी ना दारूच्या बाटल्या, कचरा या सर्व गोष्टी दिसतात आहे. तुम्हाला मी तोफा दाखवला, तोफांच्या बाजूला सुद्धा कचरा पडलेला. आता आम्ही इथे दोघं येऊन किती कचरा उचलणार? तर सरकारने सुद्धा या गोष्टीमध्ये ना थोडं बघितलं पाहिजे. दुर्ग संवर्धन किंवा सह्याद्री प्रतिष्ठान झाले, दुर्गवेढे झाले, जे काही असले ते किती या गोष्टी किती करणार करून करून. ते दुसरे गड किल्ले तर करतातच आहे, पण ह्या गोष्टींवरती ज्या गोष्टींवरती ते नाही पोहोचू शकत आमचे हात, त्या गोष्टींना कोण बघणार? तर खूप म्हणजे असा प्रतिसाद पाहिजे अजून अजून लोकांच्या मनात आहेत ना महाराज नाही आहेत, म्हणजे खूप लोकं असे आहेत ज्यांना नाही माहीत कोणी काय केलं आहे, त्यांना फक्त हाय चल आता चालतंय ना चालू दे. नाही, हे राजकारण जे आहे ना, राजकारणसुद्धा महाराजांमुळे, ते सुद्धा लक्षात घ्या. असंच कोणी राजकारण नाही करा केलेलं आहे, त्यांचं राजकारण वेगळं होतं म्हणून तुम्ही आणि आपण आम्ही आहोत. आता हे जे तुम्ही समोर बघताय ना, हे लाईट हाऊस आहे आणि लाईट हाऊसचा आजूबाजूचा तुम्ही परिसर बघा, हे बघा, हे असं वाटतं की कुठे आपण गार्डनमध्ये आलो आहे, पॉश गार्डनमध्ये. आणि हे लाईट हाऊसच्या खालीच ना, हे लाईट हाऊसच्या खाली हे जर बघाल तर हे बघा, हे गोड्या पाण्याचं टाकं आहे आणि ते तिथे समोर असं ना ते ती कोणाची तरी एक तर समाधी आहे, ते आता नक्की काय आहे ते काय माहिती नाही. आणि हे पाणी मला असं वाटतं हे वापरण्यामध्ये आलेलं आहे म्हणून इथे पाईप वगैरे एवढे लावलेले आहे बघा. आणि आजूबाजूला सर्व बंद केलं आहे जेणेकरून ह्याच्या आतमध्ये कोणी कचरा वगैरे टाकू नये. हे बघा, हे कान्होजी आंग्रे दीप हाऊस, दीपगृह म्हणजे लाईट हाऊस. तर आता ह्याच्या आतमध्ये आता आम्ही जाऊ वर. <clears throat> आता आम्ही दहा रुपयाची तिकीट काढली आणि आता इथे आतमध्ये जातोय कान्होजी आंग्रे दीपस्तंभ म्हणजेच लाईट हाऊस जो आहे तिथे. तर इथे बाहेर असं चपलं वगैरे आम्ही काढलेलं आहे आणि इथून आता आतमध्ये जातोय. हे बघ, एवढं मोठं आहे. हे बघा, एवढी असं पूर्ण वरती आहे घुमटी मारून जायला आणि बघ एवढं मोठं आहे ते. आवाज लिटरली इथे पूर्ण गुंजतोय. तर आता एकदम टॉपवर जाऊया आणि व्ह्यू दाखवतो तुम्हाला मी वरून आहे ना. व्ह्यू मला तर वाटतं मस्तच दिसेल कारण टॉप व्ह्यू आहे ना. चला या बघूया. हे बघा, हे लाईट हाऊस बघा आतून कसं आहे, किती असे स्विचेस आहेत आतमध्ये.
हे पूर्ण असे व्हाईट असे पडदे लावून ठेवलेले आहेत आणि हे रात्रीच्या वेळी ना हे पडदे काढण्यात येत असतील, कारण जर बोटी जर आतमध्ये असतील आणि नौका आतमध्ये असतील जसे मासेमारी करणारे, तर त्यांना लाईटीचा इशारा म्हणून हे बघा हे लाईट्स आहेत इथे. इथे पण आहे ना दोन प्रकारच्या लाईट आहे, एक आहे रेड आणि आतमध्ये दुसरी अजून एक आहे ब्लू, तरी सिग्नल देणार. आणि हे बघा हा व्ह्यू एक नंबर आहे. हे बघा वरती कंपास दिलेला आहे आणि हा व्ह्यू बघा आता एक नंबर व्ह्यू आहे. हा बघा आम्ही तिथे काहीतरी आमच्या बोटी लागल्या तिथे आम्ही वेताळ देवाजवळ गेलो. हा हे झाड दिसतं ना तुम्हाला, तिथे समोर एक मंदिर आहे. हे इथून असं आम्ही फिरत आलो असं पूर्ण करत आणि इथून आम्ही वर चढलो. हे बघा आणि हा पूर्ण असा समुद्र आणि इथे एक अशी तोफ आहे बघा.
दादा तू आहे ना इथं? दादा आले होते. पण आता पडदे लावले त्यांनी.
तुम्ही असे खाली बघाल ना तर इलेक्ट्रिसिटी इथे खाली ना सोलार पॅनल दिलेले आहेत हे बघा, आणि हे आता मस्त असे चार्ज होतात आहेत. हे दादा आम्हाला भेटले खाली, ह्यांनी आम्हाला वरती येण्याचं सांगितलं की वरती या, तुम्हाला वरती येऊन मी माहिती देतो. तर दादा तुम्ही काय माहिती देऊ शकता याबद्दल?
हा कसं बोटिंगसाठी सिग्नल असतो, जो लाईट आहे ना हे लांब पण त्याचा लाईट जातो.
हो. अच्छा.
हा याचं कसं चाळीस पन्नास किलोमीटरची रेंज असतात लाईट हाऊसचे.
हम्म.
हे कसं दोन हजार सातपासून सोलरवर चालू केलेलं आहे.
हां.
नाही हे बघा हा राऊंड फिरतो ना, पहिलं जे ब्रिटिशांनी बसवलेलं होतं ना, जवळजवळ अठराशे सहासष्ट सदुसष्ट साली हे लाईट हाऊस बांधलेलं आहे.
हां.
आता दीडशे वर्ष वगैरे होऊन गेली.
ओके.
हे प्रिझम, याच्यावरचा प्रिझम आपण काढून ठेवलेला आहे.
अच्छा.
याला गॅसची बत्ती आपण लावतो ना, तसं आतमध्ये मेंटल लावायचे.
हां.
आणि ते फिरण्यासाठी म्हणजे मध्ये जो पाईप आहे ना त्याच्यामध्ये एक लोडर आहे, तो लोड करून ठेवायचा.
हां.
त्याला म्हणजे दोन तासांनी चावी द्यायला लागायची. लोडर जसा खाली जाईल तसा मग हा मोठा व्हील फिरायचा, मग त्याच्यावरचं ते प्रिझम फिरायचं, म्हणजे ते लाईटचं फोकस असं ते राऊंडमध्ये शेपमध्ये ते फिरायचं.
हां. हां. हां.
आणि त्यांचं कसं टायमिंग असतं, म्हणजे कोडवर्ड असतं.
बरोबर. हां.
म्हणजे याचा ब्लिंक होतो ना, ह्याचा चार सेकंदांनी पहिला फ्लॅश, जसं सहाव्या सेकंदाला म्हणजे दहा सेकंदामध्ये दोन येतात. म्हणजे कसं समजा लांबपर्यंत शिप असेल, त्यांनी समजा हा लाईट बघितला एखाद्या किनाऱ्यावरचा, तर त्या लाईटच्या टायमिंगवर मग कुठला किनारा आहे हे समजतं. मग पुढे जाण्यासाठी आणखी दुसरं लाईट हाऊस कुठे आहे किनाऱ्याचं, सगळं डिटेल्स असतं. म्हणजे पुढे जाण्यासाठी मग त्यांना म्हणजे रस्ता दाखवण्यासाठी असे लाईट हाऊस काम करत असतं.
बरोबर. तर दादांनी अशी चांगली माहिती दिली, तर thank you. तर आता इथून खाली जाऊया, कारण वरती खूप असं गरम होतं आता.
तर इथे असं मी ना आता वरून जरा एक स्टेप खाली उतरलो गॅलरीमध्ये. इथे हवा तुम्ही बघू शकताय बघा. हा हा काय हवा आहे, एक नंबर. तर हे दाखवतो तुम्हाला, ही गॅलरीचा पॅसेज आहे ना खालचा, हा कसा आहे तो. हे बघा, पूर्ण असं राऊंड शेपमध्ये आहे बहुतेक. हे बघा, आणि हा पूर्ण असा अलिबाग दिसेल तुम्हाला. ते बघा. तर आमचं लाईट हाऊसला आता जाऊन झालेलं आहे. तर आता इथून आता पुढे आम्ही जातोय मॅजिकल स्टोन बघायला. तर ते खूप इंट इंटरेस्टिंग असं स्टोन आहे ते. तर तो दगड आता कसा आहे ना ते मी तुम्हाला दाखवतो. तर बघा आता तुम्ही ते. हा जो तुम्ही माझ्यासमोर जो दगड बघताय ना, हा ह्यालाच बोलतात मॅजिकल स्टोन असं. तर जरा वाजून दाखवा याचा आवाज कसा आहे. हे बघा, आता तुम्हाला हे वाजवून दाखवतील, ह्याचा आवाज बघा. आता इथे बघा काही वेगळा आवाज आहे, ह्याचा काही वेगळा. आणि ह्या नॉर्मल दगडावर वाजवा. हे बघा, हे आपण दगडावर दगड आपडतो तसा काही आवाज, आणि हे तांब्याचा जसा आवाज येतो ना तसा काही आवाज आहे. हे बघा, हे खरंच मॅजिकल स्टोन आहे. तर खूप इंटरेस्टिंग असं आहे, खरंच हा इंटरेस्टिंग असा प्रकार प्रकार आहे. यालाच तो मॅजिकल स्टोन असा का म्हणतात ते मला सुद्धा नाही माहीत, कारण हा दगडाचा काहीतरी वेगळाच प्रकार आहे. तर तुम्ही सुद्धा खांदेरी किल्ल्यावरती भेट द्या आणि ह्या मॅजिकल स्टोनला सुद्धा बघा. तर मित्रांनो, हा पूर्ण किल्ला आमचा एक्सप्लोअर करून झालेला आहे आणि दुपारचे आता वाजले तीन आणि इथे खूप असं ऊन आहे, म्हणून आम्ही काय केलं की हे मंदिराजवळच येऊन आता बसलेलो आहेत, कारण पंधरा ते वीस मिनिटामध्ये आमची आता बोट निघेल, तर आम्ही परत रिटर्न बॅक टू होम. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जेमतेम पाचशे सबस्क्राईब होत आलेत, तर असाच प्रेम असू द्या, असेच व्हिडिओ खूप सारे येत राहतील. तर आता मी तुमचा निरोप घेतो. जय भवानी, जय शिवराय. तर इथे आता आम्ही आलो होतो डुओमध्ये, मी आणि प्रज्वल, आणि आता आता इथे आमची ना अशी फॅमिली ट्रिप झालेली आहे. तर हे बघा, तर ताई चला निघतो आम्ही, काळजी घ्या, चला बाय, भेटू कधीतरी पुन्हा.
ये आमच्या घरी.
अरे काय काय घेतलं?